श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार सोळा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. आज तुम्ही धाडसी आणि धडाडीचे निर्णय घ्याल. आज तुमच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ झालेली असेल. आत्मविश्वासानं भरलेला आज तुमचा दिवस जाईल. त्यामुळे आजचं ग्रहमान हे तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारं ठरू शकतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, काही आर्थिक गुंतवणुकी करणं यासारख्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे उत्तम लाभ प्राप्त होतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींना आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. वरिष्ठांबरोबर आणि सहकाऱ्यांबरोबर आज कुठल्याही प्रकारचा मतभेद वाढवू नये. आज वाढवलेला मतभेद हा दूरगामी तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतो, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. घरातील लहान मुलं आणि भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. आज तुमच्या व्यावसायिक आर्थिक समस्याही सुटतील. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. जुनी येणी वसूल करणं, सरकार दप्तरी अडकलेली कामं करणं यासारख्या गोष्टींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसाय आणि कार्यक्षेत्रामधील आर्थिक चिंता समस्या सोडवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. भागीदारी व्यावसायिक आणि लोखंडाशी निगडीत कारखानदारांसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. आज तुमच्या यंत्रसामुग्रीची दुरुस्ती निघण्याची शक्यता आहे. कामगारांसोबत आज कुठल्याही प्रकारचा मतभेद करू नये.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला भाग पाडणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. विपरीत प्रसंग परिस्थितीवर मात करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आत्मविश्वासाचा आहे. आज तुम्हाला जोडीदाराची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कौटुंबिक सौख्यामध्ये भर घालणार आहे. आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आज तुम्हाला कुटुंबातील ज्येष्ठ मंडळींच्या अडीअडचणी सोडवता येतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवणं आणि त्याचा पाठपुरावा करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. वातावरणामध्ये होणाऱ्या बदलांचा आज तुमच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज आरोग्याची काळजी घ्यावी. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणातही आज वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट, शेअर्स, कापड व्यावसायिक, तेल, बी बियाणं यासारख्या व्यवसायांमध्ये असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान सावधपणे दिवस व्यतीत करण्याचा आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता या दोनही गोष्टी आज तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे आज या दिवसाचा तुम्ही लाभ घ्यावा. आजच्या दिवशी तुम्ही योग्य आर्थिक नियोजन केल्यास याचे दूरगामी चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे मानसिक ताणतणावही तुमचे वाढलेले असतील. आज कुटुंबातील सदस्यांशी किंवा कार्यक्षेत्रातील सहकाऱ्यांसोबत मतभेद वाढवू नयेत. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा.